सासरवाडीला नातेवाईकांना भेटून कारने पत्नी व मुलीसह घरी जात असताना रस्त्यात भरधाव आयशरने कारला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी वणी रस्त्यावरील वलखेडा फाट्यावर झाला आहे. या अपघातात पती पत्नी जागीच ठार झाले असून मुलगी गंभीर जखमी झाली आहे. जखमी मुलीला तातडीने नाशिक येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच करंजवन या गावावर शोककळा पसरली असून ग्रामस्थांनी आपले दैनंदिन व्यवहार बंद ठेवत हळहळ व्यक्त केली. या भीषण अपघातात सतीश राजाराम बर्डे वय त्रेचाळीस, सूर्यकांत सतीश बर्डे वय चाळीस असे मयत झाले असून मुलगी समृद्धी सतीश बर्डे वय सतरा ही गंभीर जखमी झाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार करंजवन येथील रहिवासी सतीश बर्डे यांचे सासरवाडी निळवंडी येथील असून ते पत्नी सुरेखा बर्डे व मुलगी समृद्धी बर्डे यांना सोबत घेऊन निळवंडी येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी एम एच झिरो एक बी वाय झिरो सहा एक्क्याण्णव क्रमांकाच्या कारने गेले होते. दरम्यान भेटीगाठी झाल्याने ते परत आपल्या करंजवन गावी दिंडोरी वणी रस्त्याने परत जात असताना रात्री साडेदहा वाजच्या सुमारास दिंडोरी तालुक्यातील वलखेडा फाट्याजवळ दिंडोरी वजन काट्यासमोर त्यांच्या कारला एम एच झिरो पाच एफ जे एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी क्रमांकाच्या भरधाव आयशरने समोरून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. त्यात कारमधील तिघेही गंभीर जखमी झाले. त्यांना नाशिक येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी पती पत्नी यांना मयत घोषित केले, तर मुलगी समृद्धी ही गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू केले आहेत. घटनेची माहिती समजताच करंजवन व निळवंडी गावात शोककळा पसरली आहे. ग्रामस्थांनी आपले दैनंदिन व्यवहार बंद ठेवत स्वयंस्फूर्तीने बंद पाळला. या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात वाहन अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Kamlesh Deshmukh हे करीत आहे.